म्हणजे आज सातारकरांना गणेशोत्सव आहे किंवा इतर आहे, प्रत्येक वेळेला सा रस्त्याच्या आजूबाजूला मंडप टाकले जातात, धार्मिक कार्यक्रम असतो. तशाच पद्धतीने अनेक जण उपोषणानिमित्त किंवा आंदोलनानिमित्त मंडप वगैरे घातले जातात आणि असे मंडप घातल्यामुळे बऱ्याच वेळेला संविधान लोकशाही मानणाऱ्या लोकांकडनं कशी संविधान व लोकशाही पायदळी तुडवली जाते याचं एक ज्वलंत उदाहरण आहे. या ठिकाणी फलक लिहिलेलं आहे, त्या फलकावर लिहिलं आहे की सदर शासकीय मालमत्तेच्या जागेत कोणत्याही प्रकारचे अतिक्रमण करण्यास, भिंतीलगत वस्ती निर्माण करण्यास, भिंतीवरील जाहिरात फलक पोस्टर लावण्यास तसेच आवारात धूम्रपान करण्यास सक्त मनाई असल्या आढळल्यास मालमत्ता विकून विकृतीकरण अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव तरतुदीनुसार तब्बल कायदी कारवाई करण्यात येईल. माननीय जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश आहे, पण माझ्या माहितीप्रमाणे एकही कारवाई झालेली नाही. ही फक्त तो बोर्ड बी मला वाटतं ते बी अतिक्रमणातच काढावं लागेल असं वाटते. कारण या ठिकाणी मंडप किती दिवस झाला आहे, या लोकांचे प्रश्न सुटले का नाही सुटले? कारण हे काय की एक तर असं आहे की आतमध्ये जर गाड्या जर बघितल्या की ह्या गाड्या कुणाच्या आहेत तर ठेकेदारांच्या आहेत, व्यावसायिकांच्या आहेत. अगदी नाक्यापासून ते कोर्टापर्यंत तिथं गाड्या पार्किंग केल्या जातात आणि जे गरजवंत आहेत त्यांच्या गाड्यांना जागा मिळत नाही. त्यामुळं ह्याच्यावरती कडक कारवाई करावी. नो पार्किंगचा बोर्ड आहे, पण सातारमध्ये कसं आहे, सातारमध्ये सर्व गोष्टी चालून जातात. फक्त सांगायचं की कडक कारवाई करू, ह्यांच्यावर पण कुणावरही कारवाई होत नाही. त्यामुळं आमचे जे पत्रकार मित्र आहे प्रकाश वायदंडे, आपले सिटी न्यूजचे ते अभ्यासू पत्रकार आहेत, जिथं कोण पोचत नाही तिथं प्रकाश वायदंडे पोचतात. त्यामुळे सर्वसामान्यांचे ते मंडप तिथंच उभा आहे. आता का उभा आहे? कारण शेवटी जर प्रश्न सुटल्या नसतील तर त्याने उपोषणा तरी बसावी. फक्त या ठिकाणी मंडप फक्त का ठेवलेलं आहे याची चौकशी आता कुणीही करणार. हा मंडप घेऊन जावं, कारण परत दुसरं एक आंदोलन झाल्यानंतर त्यांनी बी असंच मंडप घाल घातला तर तो बी तसंच ठेवतील. त्यामुळे.